नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच सेतू केंद्रांची संख्या आता वाढणार आहे. यामुळे नागरिकांना सरकारी सेवा आणखीन सहज मिळणार आहेत. विशेष म्हणजे आता घरपोच सेवा सुद्धा सुरू होणार आहेत. ही महत्त्वाची अशी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेमध्ये सांगितलं आहे की आपले सरकार सेवा केंद्रांची संख्या आता वाढवली जाणार आहे. यामुळे नागरिकांना शासकीय सेवा सोपी, जलद आणि सुलभ मिळणार आहे. 5000पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये 2 aaple sarkar sewa Kendra सुरू होणार आहेत. 5000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणी 4 aaple sarkar sewa Kendra आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये 12,500 लोकसंख्येसाठी 2 केंद्र, नगर परिषद व नगरपंचायतीमध्ये 10,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्र. यामुळे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये सरकारी सेवांचा प्रवेश अधिक सोपा होणार आहे. सुधारित सेवा शुल्क जाहीर झालेलं आहे. प्रत्येक सेवा शुल्कातील वाटा हा राज्य सेतू केंद्र 2.50 रुपये, महा IT 10 रुपये, जिल्हा सेतू सोसायटी 5 रुपये, सेवा केंद्र चालक 32 रुपये. नागरिकांना सरकारी सेवा घरबसल्या मिळणार आहेत. प्रत्येक घरपोच भेटीसाठी 100 रुपये शुल्क हे ठरवण्यात आलेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये या सेवेचा प्रायोगिक प्रारंभ झाला आहे. लवकरच संपूर्ण राज्यामध्ये विस्तार होणार आहे. सेवा केंद्र चालकांना 80% कमिशन मिळणार आहे. अर्ज भरताना अर्जदाराने 50 रुपये सेवा शुल्क भरावे लागणार आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी 20% आणि सेवा केंद्र चालकाला 80% वाटा हा मिळणार आहे. नवीन सुधारणांचा नागरिकांना फायदा होईल. आता आधार केंद्र उपलब्ध असल्यामुळे सरकारी कामं लवकर होतील. घरबसल्या सेवा मिळणार, त्यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा देखील वाचणार आहे. केंद्र चालकांसाठी नवीन कमाईची संधी उपलब्ध होणार आहे. लवकरच ही सेवा तुमच्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. या संदर्भात आणखी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.